Preview.
Wardha जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील नरसाळा गावातील ग्रामस्थ रामाजी मसराम यांच्या घरापासून स्मशानभूमीकडे जाणाऱ्या रस्त्याची दुर्दशा झाली असून या रस्त्याने पायी जाणे अवघड झाले आहे. गावातील नागरिकांनी प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्याकडे तक्रारी केली असून अतुल वांदिले यांनी नरसाळा गावात जाऊन प्रत्यक्ष रस्त्याची पाहणी केली. गावात अंतिम संस्कारासाठी एकच रस्ता असल्याने त्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. प्रशासनाने तात्काळ हा रस्ता बनवण्याची अतुल वांदिले यांनी मागणी केली. यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्यासह जिल्हा सरचिटणीस दशरथ ठाकरे, जिल्हा प्रसार प्रमुख संतोष तिमाडे, तालुके बूथ प्रवीण श्रीवास्तव, प्रवीण देवतळे, वामनराव देवतळे, राकेश खडसे, अमोल खडसे, पंकज राऊत, शुभम किन्हेकर, रोशन सावरकर, कवडूजी डंभारे, भैयाजी डबले, जगन राऊत आदी उपस्थित होते.
राजन शेंडे, विदर्भ प्रतिनिधी, नागपूर.
आमच्या शेतकऱ्यांचं मत असं आहे की तुम्ही नरसाळा या गावात एकदा येऊन पहा आणि या गावाची परिस्थिती पहा कशी आहे. तर जर या गावातला जर एखादी म्हातारा माणूस जर कोणाचा मृत्यू झाला तर त्याला स्मशानभूमीवर आणता येत नाही. रोड मोठ्या प्रमाणात चिखल आहे, थोडा बी पाऊस आला तर त्या रस्त्याने जाता येत नाही. अशी अवस्था ह्या आमच्या नरसाळा या गावाची झालेली आहे. म्हणून आज आपण त्यांची भूमिका, नरसाळा या गावातल्या शेतकऱ्याची भूमिका, तर आमचे शेतकरी इथं आहे. काकाजी, तुम्ही ह्या गावाचे नरसाळा गावातले प्रॉपर इच्छेच का?
हो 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 हो
तुम्ही सर्व लोक इच्छेच का नरसाळा? तुम्ही मला बोलवलं ना, तर मला एक सांगा, तर इथं का समस्या आहे, का कशासाठी मला इथं बोलवलं?
हो हो. आमच्या गावातून येणारा स्मशान घाटापर्यंत मार्ग जो आहे तो मार्ग अतिशय बिकट आहे.
हो,
पावसाळ्यामध्ये आम्हाला मयत इथे जाळता येत नाही, कारण पाऊस जर असला तर ते नाल्याच्या तीरावर असल्यामुळे रोडचा टाप वर गेलेला आहे आणि त्या टापच्या खाली का म्हणजे त्या स्मशानाचा टाप जो आहे खाली गेलेला आहे.
तो खालून गेलाय. हा,
त्यामुळे इथे पब्लिकलाही उभं राहता येणार नाही, तिथे बसायचीही जागा नाही. अशा अडचणीमध्ये एखादी गावची मयत जर झाली तर आम्ही या मशानघाटात मयत आणू शकत नाही.
नाही.
दुसरा प्रॉब्लेम असा आहे की आमच्या एरिगेशनमधले जे काही कामं ब अडलेले आहे ते काही रुपये खर्च करून कॅनलची खोदाई करून पण काही शेतकऱ्यांना त्याच्या टॉप लेवलमधून पाणी मिळत नाही, काही ओलत्या थांबलेले आहे. हे एरिगेशन दुर्लक्ष करत आहे. आज आपलं आम्हाला एवढा आनंद वाटते का बोलावल्याबरोबर आपण इथं हजेरी दिली आणि आमचे दोन शब्द ऐकून घेत आहात. हे.